नमस्कार, आज आपण द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत. अ, या ठिकाणी त्यांची काय समस्या होती आणि केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे समस्या काय सॉल्व्ह झाली याबद्दल आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, साहेबराव किसन आहे, मुक्काम पोस्ट चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
अ, बरं, आपण आपण या प्लॉटला केरन टेक्नॉलॉजी वापरण्यापूर्वी काय समस्या होती?
केरन टेक्नॉलॉजी वापरण्यापूर्वी अगोदर इतकं पूर्ण रान पिवळं पडायचं, हां, हो, पूर्ण पिवळा पडायचा.
म्हणजे सलग तीन वर्ष झाले हा पिवळा व्हायचा, म्हणजे अ, ह्या स्टेजला रान पिवळा असायचं, बरोबर?
हो, पूर्ण पिवळा,
त्यामुळे तुम्हाला तो तोटा काय व्हायचा, साईज नसेल बरोबर.
साईज नव्हती होत, पूर्ण रानाला म्हणजे ॲपटेकच होत नाही जमीन.
हां, बरोबर.
हो, जा
आता यावर्षी तुम्ही केरनचं टेक्नॉलॉजीचा बॉस जमिनीतून वापरला आणि वरून फवारण्या केल्या, तर त्यामुळे काय फायदा जाणवला?
हो, त्याचा मला काळोखी आणि ते ॲपटेक केलं आणि जमीन भुसभुशीत झाली.
बरोबर. आज आपण जर पाहिलं तर पांढरी मुळी कशी आहे थोडं दाखवा बरं.
हं.
या ठिकाणी आता आपण पाहतोय एवढी काळी जमीन आहे, तरी आपण जर पाहिलं या ठिकाणी तर हे आपण पा मुळीची ही सगळी, बरोबर ना?
हं. हो
पांढऱ्या मुळाची संख्या आपण जर पाहिली, बरोबर ना, चांगली.
हो
शिवाय मा तुम्हाला हे कसं वाटतं, ही जी माती जी तयार झाली ही एवढी काळी माती असताना तुम्हाला माती कशी वाटते?
हो, भुसभुशीत वाटते.
बरोबर.
हो,
म्हणजे आपण मुळी पण चांगली चालू आहे, बरोबर.
चालू आहे. हो,
शिवाय जमीन पण पोकळ झाली आणि तुमची स समस्या सॉल्व्ह झाली का तुमच्या?
पोकळ झाली.
म्हणजे मेजर
हो, एकदम शंभर टक्के, म्हणजे मला पन्नास टक्के फरक वाढलेला आहे म्हणजे त्याचा मला डायरेक्ट हो अपटेक चांगले झालेले म्हणजे.
अपटेक चांगले झाले, म्हणजे जो बाग तुम्ही आज बोलतो की हा काढून टाकायचा आहे, तो ह्या वर्षी कमीत कमी खर्च तरी चांगल्या पद्धतीने देणार आहे,
हो हो, शंभर टक्के त्याचा शंभर टक्के वाटलं मला. का तोडणारा भाग मी आता पन्नास टक्के मला चांगला वाटला आहे. याच्यावर पुढच्या वर्षी वापरून अजून याचा डबल होणार चांगला.
बरोबर.
हो
ओके, तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
हो, समज आणि शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे सगळे.
ओके, धन्यवाद.